नमस्कार, आज आपण गोडाचा शिरा पाहणार आहोत. त्यासाठी आपण बारीक रवा घेतलेला आहे. एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. बारीक रवा अशासाठी घेतला आहे की तो पटकन भाजता येतो आणि पटकन तयार होतो, त्यामुळे बारीक रवा घेतलेला आहे. आता हे छान आपण कोरडा रवा आधी गुलाबी रंगावर भाजून घेऊयात. काही वेळेला काय होतं, विकतचं तूप असतं, मग ते विकतचं तूप पिवळ्या रंगाचं असतं, मग ते तूप आधी घातलं आणि रवा नंतर घातला आणि त्याच्यात जर भाजायला गेलं तर आपल्याला तो गुलाबी रंग कळत नाही. त्यामुळं आपण आधी कोरडा रवा भाजून घेऊया. प्रत्येक वेळेला आपल्याकडे घरचं तूप उपलब्ध असेलच असं नसतं ना, त्यामुळे आधी छान कोरडा रवा गुलाबी रंगावर भाजून घेऊयात आणि मग त्याच्यामध्ये तूप मिसळूयात. आता हे आपण छान गुलाबी रंगावर भाजून घेऊया. जेवढा तुम्ही रवा छान भाजाल तेवढा तुमचा मोकळा सळसळीत शिरा होतो आणि अतिशय मऊ लुसलुशीत ओठाने खावा असा होतो. त्यामुळे रवा छान भाजला गेला पाहिजे. हे बघा, छान रंग यायला लागलेला आहे. आता आपण त्यामध्ये साजूक तूप मिक्स करूया. साधारण 4 ते 5 चमचे आपल्याला तूप लागणार आहे. तूप घातल्यानंतरसुद्धा आपण थोडा वेळ तो छान भाजायचा आहे. लागेल असं तूप घालायचं आहे. हे बघा, छान आता तुम्ही बघू शकता छान भाजलेलं आहे. आता यामध्ये आपण परत आणखीन थोडंसं तूप घालूयात.
आता या शिऱ्यासाठी लागणारं उकळतं पाणी पाहिजे आपल्याला. उकळतं पाणी एका वाटीला 2 ते 2.5 वाट्या पाणी लागतं. गार पाणी घालायचं नाही. हे बघा, उकळलेलं पाणी घातलेलं आहे. पाणीसुद्धा थोडं थोडं घालायचं आहे, लागेल असंच घालायचं आहे. आणि नेहमी मध्यम आचेवरच हे पदार्थ करायचे असतात, कारण खाली लागण्याची शक्यता असते, त्यामुळं जास्त मोठा गॅस ठेवायचा नाही. अजून थोडं पाणी आपण घालणार आहोत. मोजून ठेवलेलं आहे पाणी 3 वाट्या. आता 1 वाटी आपण रवा घेतला होता तर पाऊण वाटी साखर, कमी गोड हवा असेल तर पाऊण वाटी घाला, थोडा जास्त गोड हवा असेल तर 1 वाटी साखर थोडी कमी 1 वाटीला घाला. आता ह्या मी पाऊण वाटी घातलेली आहे साखर आणि थोडीशी वरती घालणार आहे. हे बघा, छान मोकळा सळसळीत व्हायला सुरुवात झालेली आहे. थोडीशी साखर वरती घातली आहे. काहींना खूप गोड लागतो, काहींना कमी गोड लागतो, त्या प्रमाणानुसार साखर घालायची असते. ज्यांच्या घरात आता थोडा 2 मिनटं आपण झाकण ठेवूया. ज्यांच्या घरामध्ये वयस्कर लोकं आहेत, ज्यांना चावता येत नाही, खाता येत नाही, अशांसाठी ड्रायफ्रूट्सची मिक्सरमध्ये पावडर करा आणि ती घाला, म्हणजे त्यांनासुद्धा खाता येईल. 1 चमचा आपण वेलची पावडर घातलेली आहे. आणि हे ड्रायफ्रूट्सचे काप करून घातलेले आहेत, ते दिसावेत छान म्हणून, पण काहींना चावता येत नाही, त्यावेळेला तुम्ही पावडर करून घाला. हे बघा, छान मोकळा सळसळीत व्हायला लागलेला आहे. आता आपण आणखीन थोडंसं तूप त्यामध्ये घालणार आहोत. तूप घातल्यानंतर परत आपण 2 मिनटं हलवायचं आहे आणि मग झाकण ठेवायचं, म्हणजे जे जे बारीक बारीक साखरेचे कण राहिलेले असतात ते संपूर्ण विरघळून जातात आणि मग शिरा आपला मोकळा सळसळीत छान होतो.
हे बघा, 2 मिनटं आपण झाकण ठेवूयात. असा हा पातेल्याला पटकन सुटणारा शिरा असतो. त्यावेळेला आपला मोकळा झाला असं समजायचं. आता मनुके घातलेत. मनुके हे ऑप्शन आहे, तुम्हाला आवडत असेल घाला, नसेल आवडत तर नाही घातले तरी चालेल. हे बघा, अजिबात पातेल्याला लागत नाही आहे, तुम्ही बघू शकता. थोडा परत आपण झाकण ठेवूया, कारण साखरेचे कण दिसत आहेत. पूर्ण विरघळायला पाहिजे साखर. काही वेळेला साखर जाड असते, काही वेळेला बारीक असते. जाड साखर असली तर ती विरघळत नाही पटकन, बारीक साखर असली तर ती विरघळते, पण ती प्रमाण जास्त लागतं मग. आता आपण एका बाऊलमध्ये काढून घेऊयात. हे बघा, आपण हा बाऊलमध्ये काढून घेतलेला आहे. त्याच्यावर परत आपण ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. बदामाचे कापच केलेले आहेत आणि एक अख्खा बदाम मी त्यामध्ये ठेवणार आहे. छान दिसतो म्हणून तो अख्खा बदाम ठेवलेला आहे. तुम्ही नक्की करून पहा, कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.